नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय PSM video blog. आजच्या व्हिडिओत आपण सौंदर्याचा अस्सल Kolhapuri साज व मराठमोळी शाही घरातील लेक आणि ती म्हणजे Sagarika Ghatge, ज्यांनी आपली कला मराठी आणि हिंदी चित्रपट क्षेत्रात दाखवली आहे आणि ती लोकांना भरभरून आवडली देखील आहे. म्हणून असंख्य असा फॅन फॉलोवर त्यांच्यासोबत आणि त्यांच्यावर प्रेम करत आहे. म्हणूनच या कोल्हापूरच्या शाही घराण्यातील लेकीचा जीवन प्रवास आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. Sagarika Ghatge या एक अभिनेत्री आणि मॉडेल आहेत, ज्या मुख्यतः हिंदी आणि मराठी चित्रपटांच्या मध्ये काम करतात. त्यांची सर्वात गाजलेली भूमिका 2007च्या चक दे इंडिया या हिंदी चित्रपटातील प्रीती सबरवाल ही आहे. सागरिकाचा जन्म Kolhapur Maharashtra तील Kagal येथे एका शाही घराण्यात झाला. त्या थेट कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराजांच्या वंशातील आहेत. त्यांचे वडील विजयसिंह घाटगे हे कागलच्या राजघराण्यातील एक महत्त्वाचे सदस्य आहेत. कागलचे हे घराणे Kolhapur संस्थानाचे मांडलिक आहे. छत्रपती शाहू महाराजांना कागलमधून दत्तक घेऊन कोल्हापूरच्या गादीवर बसवले होते. त्यामुळे घाटगे घराण्याचा कोल्हापूरच्या शाही घराण्याशी ऐतिहासिक असा संबंध आहे. व त्यांच्या आईची बाजू किंवा सागरिकाच्या आजीची बाजू म्हणाल तर त्यांच्या आजीचे नाव सीताराजे घाटगे आहे. सीताराजे घाटगे या इंदूरचे महाराज तुकोजीराव होळकर तिसरे यांच्या कन्या आहेत. यामुळे सागरिका यांचा संबंध इंदूरच्या होळकर राजघराण्याशीही जोडलेला आहे. त्यांचे वडील विजयसिंह घाटगे तर आई उर्मिला घाटगे तसेच त्यांचा भाऊ शिवजीत घाटगे हे आहेत.
हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते विजयेंद्र घाटगे हे सागरिकाचे काका आहेत. तसेच Sagarika Ghatge आणि समरजित घाटगे हे चुलत भाऊ बहीण आहेत. कागल Kolhapur भागातील एक युवा व खंबीर नेतृत्व म्हणून समरजित सिंह घाटगे यांची ओळख आहे. समरजित घाटगे हे राजकीय आणि सहकारी क्षेत्रातील एक सक्रिय असे व्यक्तिमत्व आहे. तर सागरिका ही चित्रपट सृष्टीत तिने तिचे स्वतःचे नाव लौकिक मिळवलेले आहे. Sagarika Ghatge यांनी त्यांचे शिक्षण अजमेर येथील मिओ कॉलेज गर्ल्स या स्कूलमधून घेतले आहे. विशेष म्हणजे त्या राष्ट्रीय स्तरावरील हॉकी खेळाडू आहेत. चक दे इंडिया चित्रपटातील हॉकी खेळाडूची भूमिका त्यांनी याच कारणामुळे उत्तमरित्या साकारली. 2007 साली शाहरुख खान सोबतच्या चक दे इंडिया या चित्रपटातून त्यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. या भूमिकेमुळे त्यांना खूप प्रसिद्धी मिळाली व त्या रिबॉक इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडरही बनल्या. त्यांनी अनेक हिंदी, मराठी आणि पंजाबी चित्रपटांच्या मध्ये काम केलेले आहे. फॉक्स, मिले ना मिले हम, रश, इरादा, फूट फेरी, प्रेमाची गोष्ट, दिलदारिया यासारख्या चित्रपटात त्या दिसल्या. तर टेलिव्हिजनमध्ये त्यांनी फिअर फॅक्टर म्हणजेच खतरों के खिलाडी 6 या रियालिटी शोमध्ये स्पर्धक म्हणून भाग घेतला होता आणि त्या अंतिम फेरीत पोहोचल्या देखील होत्या. तसेच बॉस म्हणजेच बाप ऑफ स्पेशल सर्व्हिसेस या वेब सिरीजमध्येही त्या दिसल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल Sagarika Ghatge आणि Zaheer Khan हे कसं काय जुळून आलं? तर मित्रांनो, Sagarika Ghatge आणि Zaheer Khan यांची भेट एका मित्राच्या पार्टीत झाली होती. सुरुवातीला झहीर तिच्याशी फार बोलत नव्हता, पण हळूहळू त्यांच्या भेटी वाढत गेल्या आणि त्यांची मैत्री प्रेमात बदलली. त्यांनी आपले नाते सुरुवातीला गोपनीय ठेवले होते. युवराज सिंगच्या लग्नात ते दोघेही पहिल्यांदा एकत्र दिसले आणि त्यानंतर त्यांच्या नात्याबद्दल चर्चा सुरू झाली. 2017मध्ये झहीरने गोव्यात सागरिकाला लग्नाची मागणी घातली. त्यांच्या कुटुंबियांना सुरुवातीला त्यांच्या लग्नासाठी राजी करणे हे थोडे कठीणच होते. विशेषतः सागरिकाच्या कुटुंबियांनी Zaheer खानच्या त्या चक दे इंडिया या चित्रपटाची CD मागवून ती CD पूर्ण पाहिली आणि त्याच्यानंतर ते लग्नाला तयार झाले.
अखेरीस 23 नोव्हेंबर 2017 रोजी त्यांनी मुंबईत कोर्ट मॅरेज केले आणि त्यानंतर रिसेप्शन आयोजित करून त्यांचा लग्न प्रवास सुरू झाला. आणि या सुंदर जोडप्याला 16 एप्रिल 2025 रोजी एक गोंडस असा मुलगा झाला आहे आणि त्याचे नाव फतेहसिंग खान असे देखील ठेवले आहे. Sagarika Ghatge या अभिनय आणि खेळाडू म्हणूनच प्रसिद्ध होत्या आणि Zaheer Khan हा क्रिकेटपटू होता आणि त्यामुळे त्यांचे लग्न नेहमीच चर्चेचा विषय राहिले आहे. कोल्हापूरच्या घाटगे घराण्याला म्हणजेच कागलचे घाटगे घराणे असेही ओळखले जाते आणि या घराण्याला मोठा ऐतिहासिक वारसा आहे. हे घराणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठा साम्राज्यात आणि नंतर Kolhapur संस्थानात महत्त्वाचे सरदार म्हणून त्यांना ओळखले जाते. राजर्षी शाहू महाराज म्हणजेच यशवंतराव घाटगे हे याच घराण्यातून कोल्हापूरच्या गादीवर दत्तक गेले. यावरून या घराण्याचे महत्त्व अधोरेखित झाले. घाटगे घराण्याची संपूर्ण आणि विस्तृत वंशावळ खूप मोठी आहे, कारण या घराण्याच्या अनेक शाखा Maharashtra आणि इतर राज्यामध्ये देखील पसरलेल्या आहेत. मुळातच सागरिका ही लावण्यवती आहे आणि कोल्हापूरच्या राजेशाही कुटुंबातून असल्यामुळे तिचा आदर, मान, सन्मान हा आजही कोल्हापुरात तिला दिला जातो. सागरिका ही कलाक्षेत्रातही प्रचंड मेहनत घेऊन उभी राहिली आहे. आज तिच्या रील्स व तिचे नवीन चित्रपट येण्याची वाट तिचे फॉलोवर नेहमी पाहत असतात आणि Zaheer Khan हा क्रिकेटर असल्याने त्याचा प्रेक्षक वर्गही प्रचंड मोठा आहे आणि मुळात सागरिका ही खेळाडूच आहे, त्यामुळे ही जोडी सगळीकडे फेमस आहे. त्यांचे चाहते वारंवार या जोडीकडे चित्रपटाच्या सेटअपवर तर कधी मैदानात ही जोडी पाहायला मिळते. नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला देखील शेअर करा. धन्यवाद.